फक्त पिक्चरच्या हिरोईनी बघून गाणे बोलून रील्स बनवण्यापेक्षा त्यांना लाठीकाठी शिकवा, तलवारबाजी शिकवा, योगा कराटे शिकवा, याचं ज्ञान द्या आणि त्यांच्या आसपासही कोणी दुष्ट व्यक्ती जमणार नाही याची काळजी घ्या.
आमच्या आगरी कोली चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर तुम्ही आता बघू शकता, आपल्या आबोलीला आता आबोलीची फुलं येतात. तीन चार गजरं झालं. तर आपण आता फुलं खोडू. म्हणजे पहिले मला आवडत नसत असं आबोलीचं गजरं तरी उलकाय घालायचं, म्हणजे मला ते वास मला आवडायचं मोगऱ्याचं, ते जुईचं. पण आता आबोलीचं गजरं पण मला आवडतात. आणि चला मग आता आपण आबोलीचं गजरा आज तुम्हाला मी म्हणजे शिकवीन असं कसं बनवतात. बरेच आपल्या आगरी लोकांना येत नाही, आगरी पोरींना पण आताच्या येत नाही. तर आबोलीचा गजरा घाला, किती मस्त वाटतं बघा तुम्ही. आणि आजचं वातावरण पण तुम्ही बघू शकता, एकदम मस्त संध्याकाळ अशी आणि ढगबीग असं वातावरण. आमचं नारळ बघू शकता तुम्ही, मस्त म्हणजे वातावरण असा. तर चला मग आता म्हणजे संध्याकाळची वेळ आहे, तर मस्त असं वातावरण आहे, मस्त हवा सुटले. असं कुठं फिरायला पण जायची गरज नाही, आमच्या इथं मस्त वाटतं मला, म्हणजे असं नैसर्गिक वातावरण, निसर्गाची अशी हवा. तर चला मग आता आपल्याला जायचं आहे गजरा बिजरा म्हणजे बनवून आणि गजरा लावून आपण जाणार आहे. हिंदू धर्मसभा आहे म्हणजे आपल्या हिंदूंची, तर तिथं जाणार आहोत. तर मग चला तुम्ही पण. तर तिथे वक्ते येणार आहेत, ते कसे भाषण करतात ते आपण सगळे बघू आणि त्यातले म्हणजे मुलींना असं ज्ञान घ्यायचा प्रयत्न करू. तर मग आता चला. आणि आता आपण पोचलेलो आहोत हिंदू धर्मसभेमध्ये.
भूमिपुत्र धर्माभिमानी संघटनेचे अध्यक्ष आदरणीय महेंद्र पाटील सर इथे उपस्थित झालेले आहेत.
तर चला, कसे भाषण करतात ते ऐकू.
सोबतच मंगेश भोईरजी आपण आलेले आहात. मंगेशजी, आपण यायचंय. आपणा सर्वांच्या परिचयासाठी जसे मी मगाशी सांगितलं, सर आपलं स्वागत आयोजकांतर्फे. सर्वांनी टाळ्यांच्या गजरात आदरणीय महेंद्र पाटील सर यांचं स्वागत करायचं आहे.
आपणा सर्वांच्या परिचयासाठी मी सांगतो की आदरणीय महेंद्र पाटील सर हे आमच्या भूमिपुत्र धर्माभिमानी संघटनेचे अध्यक्ष आहेत, ज्यामध्ये 5 जिल्ह्यातील आपल्या आगरी कोळी भूमिपुत्र समाजाच्या पाचही जिल्ह्यातील जे धर्माभिमानी कडवट हिंदू तरुण आहेत, ते हिंदुत्वनिष्ठ आहेत, जे वेळ पडेल तिथे आणि काळ सांगेल तेव्हा कुठेही कोणत्याही प्रकारची शक्ती उभी करण्यासाठी आणि संघर्ष करण्यासाठी सज्ज असतात. अशा तरुणांच्या संघटनेचं ते स्वतः पुढाकाराने नेतृत्व करतात आणि असे मुख्य अतिथी आज आपल्याला लाभलेले आहेत. हे खरंच आपलं सद्भाग्य आहे. मी पुन्हा एकदा आयोजकांच्या वतीने त्यांचं स्वागत करतो. सर, धन्यवाद, आपण इथे उपस्थित राहिलात. आणि ते स्वतः एक क्लास 1 ऑफिसर आहेत आणि आपल्या पाटबंधारे विभागामध्ये ते चांगल्या पदावर आहेत. मात्र इतकं असून सुद्धा एक धर्माप्रती एक समर्पिततेची भावना आणि धर्मासाठी कार्य करण्याची तळमळ ही त्यांच्या अंगी असल्यामुळे ते या हिंदुत्व धर्माच्या कार्यक्रमासाठी आपले उपस्थित राहिले आहेत. यापुढचं नियोजन आपण जसं आपल्या कार्यक्रम पत्रिकेनुसार इथे प्रात्यक्षिकांचं सादरीकरण होईल आणि इथून पुढचं जे सूत्रसंचालन आणि सादरीकरण आहे मी जय नाईक सर यांच्याकडे सुपूर्द करण्याची विनंती करतो. प्रात्यक्षिकासाठी
सुरुवातीला आपण अगोदर लगेचच प्रात्यक्षिके बघणार आहोत. आपलं स्वसंरक्षण कसं करायचं, लाठी हल्ला कसा करायचा याच्या संदर्भात इथे काही भाषणानंतर होतो.
आणि त्यात विशेष म्हणजे लव जिहाद हा विषय आहे. आता सध्या प्रत्येकाजवळ मोबाईल आहेच, प्रत्येकाला आजूबाजूला काय परिसरमध्ये काय घडतोय ते सर्वांनाच माहीत आहे. काही मुलींचं तुकडे फ्रीजमध्ये सापडतात, काहींचं गोणीमध्ये सापडतात. उरणचं प्रकरण आहे तुमच्या समोर, इथं अंबरनाथ, बदलापूर, कल्याणमध्ये बरेच घटना घडल्या. या विषयावर प्रत्येक वेळेला सर्व संघटने, आता बघा, मी इथं बसलोय, संघाचा कार्यकर्ता आहे. विश्व हिंदू परिषद, बजरंग दल, धर्माभिमानी ग्रुप, तिथं अध्यक्ष बसलेले आहेत, त्याच्यात मी सदस्य आहे. सनातन हिंदू जनजागृतीमध्ये पण मी कार्यकर्ता आहे. हिंदू राष्ट्र सेनेमध्ये पण मी संघटक आहे. म्हणजे प्रत्येक संघटनेमध्ये मी काम करतो. प्रत्येक संघटनेचं काही ना काहीतरी मोर्चे काढले जातात. एखाद्या मुलीवर अत्याचार झाल्यानंतर आपण मोर्चे काढतोय, आंदोलन करतोय, फार तर काय त्या आरोपीला आपण अटक करतोय, आरोपी जेलमध्ये जातोय, सुखाने भाकरी खातोय तो, आपली मुलगी जीवानिशी जातोय. मग याला काय करायला पाहिजे? मग आमच्या मनात विचार आला, घर घर जिजाऊ करायचं. घर घर जर जिजाऊ झाल्या तर छत्रपती शिवाजी महाराज जन्माला येतील. मग जिजाऊ कशा बनतील? असेच बनतील का? कारण आपल्या आया संध्याकाळी टीव्हीवर बसलेल्या असतात, मालिका बसलेल्या असतात. 20-20 वर्षाची मुलगी 50 वर्षाच्या मुलासोबत जातोय, सासू सुनेचं लग्न दुसरीकडे लावून देतोय, सून सासऱ्याचं, असं प्रकरण सर्व दाखवलं जातं. त्याच्यामुळे आपली संस्कृती कुठेही दाखवली जात नाही प्रत्येक, आणि तेच अनुकरण आपली मुलगी करत असते. एक तर आपल्या मुलींचे शिक्षणाला, आता इथे शिक्षणाचं सगळं बालकीला बसलेलं आहे. शिक्षण आपला एवढा मुलांच्या डोक्याच्या वर घेतलेला आहे. संध्याकाळी शाळेत आलं की क्लासला जाणार, क्लासशी आलं का मग ते अभ्यास थोडाफार करणार, झोपणार, नाही तर मग टीव्ही बघणार. त्याच्यामुळे आपली संस्कृती कुठेही टिकली जात नाही. मग याला काय करायचा? तर प्रत्येक ठिकाणी आपण असा विचार केला तर आपल्याच मुलींना आपण सक्षम करायचं, कारण आपली मुलगी करत असते, तुमची काय आणि माझी काय. पण त्यावेळेला कुठेतरी आपल्या मुलींना संस्कार पाहिजे. प्रत्येकाच्या मनात आतापर्यंत शिवाजी जन्माला यावा पण तो शेजाऱ्यांच्या घरी, बरोबर ना? अशीच म्हण होती ना. मग तो आपल्या घरी का नको जन्माला यायला पाहिजे? मग आपल्या घरी जर छत्रपती शिवाजी महाराज जन्माला यायचं असतील तर पहिले जिजाऊ मासाहेब जन्माला यायला पाहिजे. आणि तुमच्या जेव्हा जिजाऊ मासाहेब तयार होतील ना, तेव्हा प्रत्येक घरात छत्रपती शिवाजी महाराज जन्माला येतील. म्हणून आपण आता ह्यो घर घर जिजाऊ त्यासाठी कार्यक्रम घेतलेला आहे. प्रत्येक मुलीला आपलं स्वतःचं संरक्षण करता आलं पाहिजे. आपली मुलगीवर एखाद्या मुसलमानांनी, मी डायरेक्ट मुसलमान बोलतो, आदरणीय वगैरे ते सर्व आहेत विषय, पण मुसलमान बोलतो आणि मुसलमानच आपल्या मुलीला फसवलं जातं. आतापर्यंत तुम्ही कुठं ऐकले का हिंदूंनी कापले टाकले? नाही, मुसलमानच कापतात आपल्या मुलींना आणि तेच आपल्या मुलींना फसवीत असतात. त्यामुळे आपल्या मुलींना जर समोरचा माणूस फसवीत असेल, आता ती एक मुलगी इथं आली ना, त्या दिवशी एक विषय घडला, दीदीने शिकवलेली एक मुलगी आहे, कॉलेजमधून येताना एक मुलगा बसमध्ये तिला नाव विचारलं होता, सरळ कानपडत मारायला लावली ती.
म्हणजे ही डेअरिंग आपल्या मुलींच्यात आणायला पाहिजे. काठी तलवार चालवणं, आता काही युद्ध करायला जायचं आपल्या मुलींना, पण आपल्या मुलींच्या शौर्य जागरण झालं पाहिजे. तलवार चालवते, काठी चालवते, नानचाकू चालवते, म्हणजे ती 10 माणसांना मारू शकतं. एवढे तिची डेअरिंग येतं, ती समोरच्या माणसाच्या कानपाडात मारू शकतं. माझी मुलगी इथं आहे प्रतीक्षा, गावात एकही मुसलमान येऊन देत नाही. मी नसलो तर, मी असलो तर मी परत काढणार त्यांना, पण गावात एकही मुसलमान येऊन देणार नाही. लगेच सांगणार, आधार कार्ड दाखव, ते नावं लगेच लागतात, तर बाहेर परत या गावात मारी. म्हणजे ही डेअरिंग आपल्या मुलींच्या आली पाहिजे. काय हिंमत आहे मुसलमानांची आपल्या मुलींची? जर संस्कृती जर आपल्या असली, आपलं देव धर्म जर आपल्या मुलींना शिकवलं आपण, तर काय हिंमत आहे अन्य धर्मियांची? तर यासाठी आपण हा घर घर जाऊ, हा कार्यक्रम दर गावागावात, प्रत्येक गावात व्हावा, प्रत्येक गाव आपला लव जिहाद मुक्त व्हावा. लव जिहाद, लव म्हणजे प्रेम, जिहाद म्हणजे षडयंत्र आणि इस्लामिक राज्य बनवण्याचं षडयंत्र आहे. आपल्या मुली बाटवणं, आपल्या जमिनी बळकावणं, याच्यातच त्यांचा उद्देश असतो. आणि त्यासाठी आपण हा कार्यक्रम प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक गावात घेतोय आणि त्याचा आता प्रात्यक्षिक तुम्हाला आम्ही दाखवू का गरजेचं आहे, हे फक्त तुम्हाला सांगण्यासाठी मी माईक हातात घेतो. जय शिवराय.
आता मी कुमारी प्रतीक्षाताई मुंबईकर यांना आणि त्यांच्या सहकाऱ्यांना विनंती करतोय की आपण इथे उपस्थित असलेल्या आमच्या महिला भगिनींना आत्मसंरक्षणासाठी जे गरजेचं आहे अशा प्रात्यक्षिकांचं सादरीकरण करायचं आहे. आपण सर्वांनी आपली बसण्याची दिशा जी आहे थोडी उलट्या बाजूने करायची आहे, जेणेकरून आपण चांगल्या पद्धतीने त्या सादरीकरणाचा आनंद घेऊ शकाल.
बसलेल्यांपैकी ज्यांना बसायला जमत नसेल त्यांनी कृपया खुर्चीवर बसायचं आहे. खुर्च्या त्याच्यासाठी आणलेल्या आहेत. जे ज्येष्ठ वरिष्ठ असतील, कृपया बसायला ज्यांना त्रास होत असेल त्यांनी खुर्चीवर बसायचं आहे.
दुष्ट व्यक्तीला आणि आपल्या छेड करणाऱ्याला कसं उत्तर द्यायचं हे उत्तर आपण या प्रात्यक्षिकातून बघत आहोत. आणि या प्रात्यक्षिक
दत्तात्रय महाराज लगड यांना विनंती आहे की आपण स्टेज समोर यायचं आहे. अजून मान्यवरांचा सत्कार व्हायचा आहे. तत्पूर्वी आपण हे प्रात्यक्षिके बघू. गुरुवर्य दत्तात्रय महाराज लगड यांना विनंती आहे, आपण स्टेजवर यायचं आहे.
टाळ्या वाजवायच्या सर्वांनी.
खूप सुंदर लाठीकाठी चालवण्याचं प्रशिक्षण. अशी मुलगी जर लाठीकाठी चालवणार असेल तर तिच्या आजूबाजूला कोणी चुकीची व्यक्ती, चुकीचा पोलीस जाण्याची हिंमत करणार नाही. आपल्या मुलींना असलं प्रशिक्षण द्यायचं आहे आणि असं शिक्षण द्यायचं आहे की जेणेकरून त्यांच्याकडे कोणीही वक्र दृष्टीने पाहता कामा नये.
सर्वांनी जय श्रीराम आणि हर हर महादेवच्या घोषणा द्यायच्या प्रात्यक्षिक सादर होताना.
जय श्रीराम.
म्हणजे अशा प्रकारे रोजराजपणे कोणी येऊन हे मुघलांचे सैन्य, त्यांचे कोण बाटगे असतील ते उचलून महिलांना घेऊन जायचे. त्याच वेळेस जिजाऊंनी ठरवलं होतं की ह्यांच्यापासून आपल्याला मुक्त व्हायचं आहे आणि यांना नामोहरम करायचं आहे. म्हणून जिजाऊंनी दिशा, शक्ती, भक्ती आणि आशीर्वाद दिल्याने शिवराय घडले आणि त्यामुळे हा अटकेपार झेंडा देखील तिकडे गेला. अटक कुठे आहे? पाकिस्तानात आहे. म्हणजे महाराष्ट्रातून पाकिस्तानपर्यंत, कर्नाटकपर्यंत आपल्या महाराष्ट्राच्या सीमा विस्तारल्या होत्या छत्रपती शिवरायांनी. आणि तेव्हापासून हे अत्याचाराचं जे साम्राज्य आहे ते मुघलांनी चालवलं. आता त्यावेळेस काय होतं, त्यांचं संख्याबळ अधिक होतं, त्यामुळे बळजबरीने बळजबरीने आपल्या महिलांना उचलून घेऊन जायचे, त्यांच्यावर अत्याचार करायचे, त्यांना गुलाम बनवायचे, त्यांचं धर्मांतरण करायचे, त्यांना विकायचे. आताची स्थिती काय? आता तर भारत स्वातंत्र्य आहे, आता बळजबरी करू शकत नाही, म्हणून फक्त स्वरूप बदललंय, फक्त स्वरूप बदललंय आणि ते स्वरूपच आहे लव्ह जिहाद. आता बळजबरीने कोणी घेऊन जात नाही, तर आपल्या महिलाच स्वतःहून त्याच्या जाळ्यामध्ये फसतायत आणि हेच आहे लव्ह जिहाद. म्हणजेच अशा आपल्या शाळेत जाणाऱ्या
नंतर हाल कसे होतात, त्याच्यावरचे उपाययोजना काय आहेत, कायदे काय सांगतात, हे सगळं जे आहे ना हे समाजापर्यंत प्रत्येक हिंदू कुटुंबात पोचलं पाहिजे. कारण आता कसं आहे, इथे अजून मी एक विषय सांगितलं नाही, पण आता विवाहित हिंदू मुलींना, महिलांना पण टार्गेट.
आणि मग सर्व मान्यवरांनी म्हणजे खूपच छान असं भाषण केलं आणि आपली हिंदू महासभा म्हणजे सभा होती ती समाप्त झाली. आणि नक्कीच त्यातून भरपूर काही शिकण्यासारखं होतं. आजच्या कालाची गरज आहे म्हणजे आपल्या मुलींसाठी. सर्व वक्त्यांनी खूप छान असं भाषण केलं. आणि नंतर मग आपण घरी आलो आणि घरी येऊन आपल्या भाकरी म्हणजे चुलीवर भाकरी भुजल्या. आणि किती पण म्हणजे शिकलं तरी पण भाकरी आपल्याला यायलाच पाहिजे. तर पुढच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला भाकरी शिकवणार आहोत पूर्ण, म्हणजे अशी पद्धत कसा उन्हावणे घ्यायचा सगळं शिकवणार आहोत. तर त्यासाठी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करायला लागेल आणि व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करायला लागेल.